कुलगुरू म्हणून तुम्ही या शैक्षणिक धोरणाकडे कसं बघता, की समुदायाला कशा पद्धतीने अगदी पहिल्या टप्प्यापासून तर अगदी ज्याला आपण म्हणतो की हायेस्ट एज्युकेशन ज्याला म्हणतो, हायर एज्युकेशन म्हणतो, त्यामध्ये कसं प्रवाहित करून घेता येईल, समाविष्ट करून घेता येईल?
चालू करायच्या आधी मला श्रीकांतजींना धन्यवाद द्यायचा आहे की मला सांगायला आनंद वाटतो की ह्याचं ऑर्गनायझिंगची जी कमिटी होती त्याच्यामध्ये मी पुणे विद्यापीठात जेव्हा कार्यरत होती तेव्हा मी त्याचा एक पार्ट होती आणि आज मी स्पीकर म्हणून इथे आले, कारण 40 दिवसांपूर्वी मी विद्यापीठाचा कार्यभार सांभाळलेला आहे. तर मला एक काही महत्त्वाच्या गोष्टी ते सांगाव्याशा वाटतात की एज्युकेशन किंवा स्किलिंग हे सगळ्यांच्या आयुष्याचा खूप महत्त्वाचा अंग असतो आणि तीन गोष्टी आयुष्यात, सगळ्यांच्याच आयुष्यात ह्या खूप महत्त्वाच्या असतात: फायनान्शियल इन्क्लुजन, सोशल इन्क्लुजन आणि इमोशनल इन्क्लुजन. या तिन्ही गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्यात as an individual, as a human being, मी म्हणजे ह्युमन बिईंगच्या पर्स्पेक्टिव्हनी बोलते, आणि या तीन गोष्टी मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं फाउंडेशन जे मला असं वाटतं हे शिक्षण आहे. आणि शिक्षणाच्या सोबत आता माझं जे विद्यापीठ आहे महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ, याची स्थापना 40 दिवसांपूर्वी झालेली आहे. म्हणजे मी 40 दिवसांपूर्वी तिथे जॉईन झाले प्रथम कुलगुरू म्हणून. आणि मला असं वाटतं की इथे खूप संधी उपलब्ध आहेत, अपॉर्च्युनिटीज उपलब्ध आहेत, जिथे आपण ती 2-3 गोष्टी बघू शकतो की एखाद्या व्यक्तीनी शिक्षण घेतलेलं नसेल पण त्याला खरंच आता काहीतरी शिकायची इच्छा आहे, तर एक certification program, diploma program, advance diploma program आणि ग्रॅज्युएशन आपण सगळं करू शकतो, डिपेंडिंग ऑन की याच्यापूर्वी काही काम केलंय का. आपण अशी काहीही अट तिथे ठेवलेली नाहीये की तुम्ही 5वी पास, 8वी पास, 9वी पास असणं गरजेचं आहे. जे नवीन फ्रेमवर्क भारतात आलेलं आहे, NSQF framework, जिथे आपण रेकग्निशन ऑफ प्रायर लर्निंग ज्याला आपण म्हणतो, ही संधी उपलब्ध आहे आणि सगळ्यांसाठीच उपलब्ध आहे. आणि हे करत असताना मी आज आत्ता जे चर्चासत्र चाललं होतं तिथे मी बघत होते की काय टाईपचे प्रोफेशन्स लोकांनी एक्सेप्ट केले किंवा अडॅप्ट केले. तर अनेक प्रोफेशन्स ज्याच्यावरती आज चर्चा झाली ते फ्रंट एंडिंग प्रोफेशन्स आहेत, म्हणजे जिथे तुम्हाला समाजाशी सातत्याने संपर्कात यायला लागतं. पण असे अनेक प्रोफेशन्स आहेत जे कॉमन पीपल घेतात, जिथे तुम्हाला इंटरफेस नाहीये, असे सुद्धा अनेक प्रोफेशन्स आहेत.
I think आपण या ग्रुपमध्ये, या हॉलमध्ये, या कम्युनिटीला सगळ्यांना एकत्र आणून एक विचार मांडण्याची गरज आहे, where all of them can come together. आणि दोन गोष्टी याच्यातून होऊ शकतील. उद्योजकता, त्याच्यावरती I think आपल्याकडे एक पार्टिसिपंट होतं, पण सिंगल उद्योजक versus a community of entrepreneurs coming together. राजेशजींबरोबर आम्हाला छोटं काम करायची संधी मिळाली. ऑफकोर्स त्याच्या आधीच मला इथं पुढे जायला लागलं आणि साहेब पण आता कमिशनर नाही आहेत. पण क्लस्टरची निर्मिती जिथे 8 ते 10 एकत्र ट्रान्सजेंडरचे सुद्धा पार्टिसिपंट्स एकत्र येऊन एखादा प्रोफेशन चूज करून जर का त्यांनी काही निर्मिती केली आणि डायरेक्ट मोठ्या बायरपर्यंत आपण ते पोचू शकलो, तर I think इथे खूप मोठी संधी मला दिसते. आणि दुसरी महत्वाची संधी की छोटे स्किल्स जे आपण देऊ शकू आणि ज्यांनी शिक्षण घेतलंय त्यांच्यासाठी तर प्रॉब्लेमच नाहीये, की ज्यांनी 10वी केलंय, 12वी केलंय, त्यांना काही इश्यूज नाही आहेत. आमच्यासारख्या विद्यापीठामध्ये आम्ही निश्चितच त्यांना स्थान द्यायचा प्रयत्न करू. आत्ताच आपण बघितलं की पुणे विद्यापीठातून काही विद्यार्थी आपले होते जे ट्रान्सजेंडर स्टुडंट्स होते. सो समाज बदललेला आहे आणि I think we are all open to the fact that we would want to have them in the mainstream. We are more than happy provided they have the right kind of the skill sets. आज स्किल सेटची कमतरता आणि स्किल सेट्स असले तर आपल्याला ते करणं सहज शक्य होईल असं मला वाटतंय.
तुम्हाला एक याला जोडूनच तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की युनिसेफने येत्या 10 वर्षाची म्हणजे 2022 ते 2032 पर्यंतची एक जेंडर पॉलिसी डिक्लेअर केली आहे आणि तुम्ही ज्या NSFचा उल्लेख केला आहे त्यामध्ये जे जेंडरच्या विषयी युनिसेफने इन्क्लुजन केलेलं आहे तर ते NSFच्या पॉलिसीमध्ये इन्क्लूड केलेलं आहे का? याविषयी तुम्हाला काही कल्पना असेल तर जेणेकरून अधिक स्पष्टता येण्यासाठी सोयीचं होईल. कारण माझ्या कम्युनिटीतली बरीच लोक म्हणजे खूप हायर एज्युकेशन झालेलं आहे पण निव्वळ त्यांना संधी नसते किंवा त्याविषयीची माहितीचे स्रोत नसतात. ज्याला तुम्ही कौशल्य विद्यापीठाच्या तुम्ही कुलगुरू आहात तर त्या कौशल्यामध्ये या पद्धतीचं देखील इन्क्लुडिंग केलं गेलेलं आहे का?
इन्क्लुजन आहे ना, त्याच्यामध्ये आहे. आणि एक खूप महत्वाचा मला मुद्दा इथे सांगावासा वाटतो. तुम्ही ज्या रिपोर्टबद्दल बोलला, माझ्या टीमचे काही मेंबर्स इथे आहे की UN विमेनची पण मेंबर आहे इथे आज आलेली या ठिकाणी, आणि इनोव्हेशन सोसायटीमधून पण कोणीतरी आलेलं आहे. आणि आम्ही या विषयावरती माहिती काढण्याचा प्रयत्न करत होतो. हा एक रिपोर्ट सोडता असा कुठलाच रिपोर्ट आम्हाला फारसा दिसला नाही की प्रॉमिनंटली दर 6 महिन्यात काहीतरी रिपोर्ट्स येत आहेत की काय चाललंय. आता आज आपण या फोरममध्ये श्रीकांतजींनी केल्यामुळे we could see a lot of people, we could hear lot of things. In fact निपुणजी सुद्धा हेच म्हणत होते की आपल्याला सगळ्यांकडून जास्तीत जास्ती माहिती मिळाली, कारण ही इन्फॉर्मेशन कुठे पब्लिक डोमेनमध्येच उपलब्ध नाहीये.
सो I think विद्यापीठ हे काम करू शकतं तुमच्या बरोबर, तुमच्या कम्युनिटी बरोबर, जिथे आपल्याकडे काही सायंटिस्ट आहेत, काही रिसर्चर्स आहेत तुमच्याकडे, ते सायंटिस्ट रिसर्चर्स जर का पुढे आले, आमच्याबरोबर एंगेज झाले, तर we'll be very happy to have such reports coming out every 3 months, 6 months. आणि I think हे जे रिपोर्ट्स येतील, I think आपल्याबरोबर लॉयर पण आहे, you will also agree to the fact that unless public डोमेनमध्ये आपण जे करतो आहे ते सायंटिफिकली प्रोड्यूस होत नाही, तोपर्यंत लोकांना विषय समजून येत नाही. I think याची खूप गरज आहे. म्हणजे हक्कासाठी तर भांडायलाच पाहिजे, पण त्याच्याच बरोबर सायंटिफिकली आपण प्रूव्ह करायला पाहिजे की we can do things.
तुम्ही कौशल्य विकास कौशल्य विद्यापीठाच्या कुलगुरू आहात. एकूणच कौशल्य ही संकल्पना म्हटली की ज्यावेळी या सगळ्या गोष्टींचे प्रोग्राम डिझाईन होतात, मग ते ट्रान्सला ज्यावेळी त्याच्यामध्ये गृहीत धरलं जातं, तर त्यावेळी हे सगळंच्या सगळं म्हणजे आतापर्यंत ठरलेलं आहे की सेल्फ हेल्प ग्रुप, बायकांनी पापड लाटावे, त्यांनी कुरडया कराव्या, त्यांनी गोधड्या शिवाव्या आता, किंवा मग त्यांनी ब्युटी पार्लर म्हणजे तोंड रंगवण्याचे प्रयोग शिकावेत, हा असंच मी त्याला सरळ म्हणते. तर हे सगळंच सगळंच त्यामध्ये म्हणजे ॲज अ फेमिनाईन म्हणून आपल्याकडे एक पेट्रिआर्कीने डिझाईन केलेली सिस्टीम आहे, पण ज्याला आपण स्किल्स म्हणतो खऱ्या अर्थाने की स्किल्स म्हणजे मी म्हणेल की ज्या पद्धतीने मातृत्वाला लिंगभाव नसतो तसं पद्धतीने कौशल्यालाही लिंगभाव नसतो. तर या कौशल्याला लिंगभावाच्या पलीकडे नेत अशा कुठल्या पद्धतीचे प्रोग्राम आहेत की जे अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने कम्युनिटी शिकू शकते?
खरं सांगायचं तर <clears throat> आत्ता माझ्याकडे एक सुंदर कोरी पाटी आहे आणि या कोऱ्या पाटीवरती मला काही गोष्टी लिहायच्या आहेत. आणि मी या प्रोग्राममध्ये येण्याचं एक मात्र उद्दिष्ट असं होतं की मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं. एक तर ॲस्पिरेशन म्हणजे MSSDSनी एक 20 जणांचा ट्रेनिंग प्रोग्राम नाशिकमध्ये घेतला होता, अगेन ब्युटीमध्येच घेतला होता. आणि जसं आत्ता विचार मांडल्या गेले, एक छोटासा प्रयोग आम्ही केला, 10,000 महिलांचा आम्ही सर्वे केला पुणे <clears throat> तालुक्यांमध्ये आणि 10,000 महिलांचे ॲस्पिरेशन आम्ही विचारले. त्या ॲस्पिरेशन्समध्ये फक्त 21 ॲस्पिरेशन्स, 10,000 महिलांचे फक्त 21 ॲस्पिरेशन्स कार्व आउट झाले. आणि हे खूप डिप्रेसिंग होतं for me as an educator, as an academician to understand की आपल्या समाजात ॲस्पिरेशन लेवल्सच खूप लो आहेत. तर मला असं वाटतं की <clears throat> मी आज सांगू शकते की पॅरामेडिक्समध्ये we can do a lot of things. म्हणजे I can start from the bottom of the pyramid, म्हणजे ब्लू कॉलर स्किल्स पासून तर high end aspirational skills of IoT, cloud computing पर्यंत मी तुम्हाला मार्ग आज सांगू शकते. आणि हे करणं अशक्य नाही हेही मी तुम्हाला सांगते. आणि काही गोष्टी आपण ऑनलाईन पद्धतीनं, काही फेस टू फेस, काही स्किल बेस्ड आपण अशा करू शकतो. काही कंपन्यांशी आमचं ऑलरेडी माझं ऑलमोस्ट 25 कंपन्यांशी आपण करार केलेला आहे आता, म्हणजे 40 दिवसात we were able to do that. तर मला असं वाटतं की हे लिहिणं माझ्यासाठी सोपं आहे, पण मला जर का या कम्युनिटी करून किंवा या हॉलमध्ये जरी जेवढे लोक बसलेत त्यांनी जरी मला एक 25, 30, 40 ॲस्पिरेशन्स त्यांचे दिले आणि मी त्याच्यावरती certificate program, diploma, advance diploma आणि डिग्री म्हणा किंवा पोस्ट ग्रॅज्युएट प्रोग्राम्स डिलिव्हर केले, तर मला त्याचा खूप आनंद होईल. कारण I am delivering something that people want. I don't want, as you said, counselling is very important. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं इनर डिझायर काय आहे की आज मला काय करायचंय. Everyone doesn't want to be a beautician. Unfortunately ह्या ज्या महिला ज्यांना आम्ही भेटलो, कारण या महिला फक्त 8वी ते 10वीच पास होत्या. त्यांनी आपल्या आयांना एवढंच करताना बघितलं, शिवणाचं एक मशीन होतं घरी, तेवढं त्यांनी बघितलं होतं. तर पिशव्या शिवणं किंवा beautician was like the highest aspiration that the women had. किंवा एखादं ब्युटी स्टोअर, नॉर्मल दुकान उघडणं किंवा एखादं शेळी पालन जसं आपण आता बोललो, अशा ॲस्पिरेशनच्या बियॉन्ड ॲस्पिरेशन नाही आहे समाजाच्या. याचं आम्हाला खूप दुःख होतं. As a educationist I really want that aspiration. आणि जसं मी सुरुवातीला ओपनिंग स्टेटमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं की माझी अशी अपेक्षा नाहीये की तुम्ही 10वी 12वी पास असलाच पाहिजे, असंही माझं म्हणणं नाहीये. आपण पारंपरिक विद्यापीठ नाही, it is a skills university. तर जेव्हा आपण कौशल्य विद्यापीठ असा आपल्याला दर्जा दिलेला आहे, तर मला अगदी मनापासून वाटतं की ॲस्पिरेशन्सचं एक लिस्टिंग करून मला जर का तुम्ही पुढच्या 15-20 दिवसात, महिन्याभरात दिलं, तर मी तुम्हाला जे अभ्यासक्रम आम्ही तुम्हाला देऊ शकू असे अभ्यासक्रम तुम्हाला देऊ शकू. आणि पुढच्या वर्षी आपण ते चालू करू. I have 6-7 months to plan the whole thing. दुसरं महत्वाचं मला या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं की कौशल्य विभाग जो आहे, skill and entrepreneurship innovation division जे आहे आपलं, ज्याच्या प्रमुख आज येऊ शकल्या नाहीत काही कारणाने, मनीषा वर्मा मॅडम, तर आपल्या डिपार्टमेंटकडे सुद्धा सर पण सांगू शकतील, आपल्या डिपार्टमेंटकडे निधी उपलब्ध आहे. तर काही ठिकाणी आपल्या काही लोकांकडे काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील तर तेही आपण सॉर्ट आउट करू शकतो. अशी आमची अपेक्षा नाही की तुम्ही लाखांमध्ये फी देऊन ते कोर्स करण्याची गरज, असं माझं अजिबात म्हणणं नाहीये.
We can definitely look at this community. We can definitely roll out courses for you. आणि एक हँड होल्डिंग पुढचे 5-10 वर्ष देण्याची सुद्धा विद्यापीठाची तयारी आहे. आम्ही सस्टेनेबिलिटीचा जो विषय म्हणून मी तो पहिल्यांदा मांडला की 8 महिला किंवा 8 तृतीयपंथी or transgender women, men coming together and doing a profession for somebody. In fact, तो आउटकम बेस्ड असेल, आउटकम चांगला असेल तर I think the world wants you. The world doesn't want to look at what gender you belong to. What is becomes very important is the outcome. आणि मला असं वाटतं हे सातत्याने आपल्याला सगळ्या फील्ड्समध्ये करण्याची गरज आहे. फक्त 2-3 फील्ड्समध्ये आपण करून हे होणार नाही. आणि म्हणून मी परत माझे पहिले स्टेटमेंट्स तुमच्यासमोर परत मांडते की याचे रिपोर्ट सातत्याने मार्केटमध्ये यायला पाहिजे, ते पब्लिश व्हायला पाहिजे, सायंटिफिक रिपोर्ट्स यायला पाहिजे कम्युनिटीबद्दल. आपण काय करतोय, चांगलं काय करतोय, कुठल्या सेक्टरमध्ये काय. आज जसं राजेशजीने आपल्याला बरेचसे एक्झाम्पल्स सांगितले, पण हे एक्झाम्पल्स काही न्यूजपेपर्समध्येच आलेले आहे. इंडियन एक्सप्रेसमध्ये थोडंसं त्याचा उल्लेख आहे, पण ते डॉक्युमेंट होऊन जर का कुठे एक छोटंसं एक व्हाईट पेपर सारखं जर का क्रिएट झालं तर I think it is a case paper for people to understand की पुढे कसं जायला पाहिजे. हे करणं गरजेचं आहे.